आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
अ, नमस्ते, मी तहसीलदार अक्कलकोट. सतरा सप्टेंबर अ, माननीय पंतप्रधान मोदीजींचा वाढदिवस ते दोन ऑक्टोबर गांधी जयंती या काळात महाराष्ट्र शासन सेवा पंधरवडा राबवण्यात अ, राबवण्यात आहे राबवण्यात आहे. तर अ, या सेवा पंधरवड्याच्या निमित्त अ, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत अ, तीन महत्त्वाचे कार्यक्रम आपण घेणार आहे. पांदन रस्ते, शेतरस्ते, दुसरा सर्वांसाठी घरे आणि तिसरा नाविन्यपूर्ण उपक्रम. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आपण अ, शेतरस्ते, पांदन रस्ते, शिवरस्ते यांचं सर्वेक्षण करणार आहे. सर्वेक्षण केल्यानंतर ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे अशा अतिक्रमणधारकांना नोटीस देऊन त्यांचं अतिक्रमण निष्कासन करणे, या शेतरस्त्यांची नोंद अ, अधिकार अभिलेखांमध्ये घेणे, नकाशावर नोंद घेणे हा पहिला टप्पा आहे. दुसरा टप्पामध्ये सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत अ, भूखंडाचं वाटप आपण करणार आहे आणि तिसरा मग नाविन्यपूर्ण उपक्रम काही आपण राबवणार राबवणार आहे. तर अ, सर्व अक्कलकोट तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की अ, या योजनांचा आपण लाभ घ्यावा. या निमित्तानं वेगवेगळे दाखले वाटप शिबिर आपण देखील देखील आयोजित करणार आहे. संजय गांधीचे लाभार्थी ज्यांचं डी बी टी राहिलेलं आहे त्या लाभार्थ्यांनी आपलं डी बी टी, आपलं आधार अपडेट करणं आणि तहसीलमध्ये ते अपडेटेड आधार कार्ड आणून देणं या गोष्टी कराव्यात, जेणेकरून त्यांना त्यांचा लाभ थेट खात्यावर जमा करता येईल. धन्यवाद.